मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीचे वातावरण आता तापू लागले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या ठिकाणी जोरदार अशा सभा झाल्या आहेत आणि त्यानंतर आपण आता आलो आहोत मुळेवाडी रोडवरती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुळेवाडी रोडवरती हा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता केला आहे आणि हा रस्ता कोणाच्या माध्यमातून झाला आहे, कसा झाला आहे, आपण या परिसरातील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. या दुकानावरती काही मतदार आहेत का, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. ताई, तुम्ही कोणतं गाव आहे तुमचं?
माझं गाव मंचर आहे आणि मी इथली स्थानिक रहिवासी आहे माळवाडीवरची.
या ठिकाणी हा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा जो रस्ता झाला आहे तो रस्ता कोणाच्या माध्यमातून झालेला आहे?
हा रस्ता दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून झाला आहे आणि इकडे पुढे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याच्यामुळे मग या रोडचं काम खूप छान केले आणि स्ट्रीट लाईट पण आहे, त्याच्यामुळे रात्री वगैरे बाहेर पडणं पण म्हणजे भीती वाटत नाही की आपण 10 वाजता 11 वाजता पण आपण बाहेर येऊ शकतो.
हे अभियांत्रिकी कॉलेज झालं आहे, या अभियांत्रिकी कॉलेजचा तुम्हाला काही फायदा होतोय का या परिसरामध्ये त्याचा?
हो हो, कुणाचे जर फ्लॅट्स असतील तर म्हणजे त्याच्यामुळे असं रहदारी वाढली आहे किंवा मग असे रोडला पिझ्झा शॉप असतील किंवा मग हॉटेल्स असतील, त्याच्यामुळे मग व्यवसाय वाढला आहे, लोकांना उत्पन्नाचं साधन भेटलं आहे.
या परिसरामध्ये परंतु विरोधक म्हणतात की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वळसे पाटलांच्या माध्यमातून विकास झालेला नाहीये, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बऱ्यापैकी विकास झाला आहे. रोडचा असेल, स्ट्रीट लाईट असेल किंवा मग शाळा असतील किंवा मग सभा मंडप वगैरे असेल तर. आणि त्यांनी अजून नगरपंचायत ही तर मेन आहे की नगरपंचायत केल्यापासून इथे रोज कचऱ्याची गाडी वगैरे असेल, रोजच्या रोज येते, त्याच्यामुळे मंचर बऱ्यापैकी स्वच्छ झालं आहे आणि नगरपंचायतीमुळे अजून फॅसिलिटी वगैरे पण वाढतील असं वाटतं.
या परिसरातून नगराध्यक्ष निवडून द्यायचा असेल तर तुम्ही कोणाचं नाव सुचवाल?
मोनिकाताई सुनील बानखिले यांना आवर्जून मी मत स्वतःही देईल आणि तुम्हाला सगळ्यांनाही त्यांना मतदान करायला सांगेल, कारण त्यांच्या थ्रू एक लेडीजच लेडीजचा प्रश्न समजू शकतात, त्याच्यामुळे मग त्यांच्या पुढे प्रश्न मांडणं वगैरे हे ते सोपं जाईल उलट.
तुमचा प्रभाग क्रमांक कोणता आहे?
17 आहे आणि
17 प्रभागामधून तुम्ही कोणत्या व्यक्तीला मत देऊ इच्छिता?
बेबीताई थोरात आहेत, त्यांना मी सगळ्यांना सांगेल की त्यांना मतदान द्या म्हणून, की एक वयस्कर आहेत त्या आजी, पण त्यांचे अनुभव म्हणा किंवा आपल्याला प्रत्येक गोष्टीचा फायदा होईल की आपण काय केलं पाहिजे, भविष्यासाठी कुठल्या गोष्टी आपल्यासाठी योग्य आहे, त्या आपल्याला बऱ्यापैकी फायदा होईल त्यांच्या अनुभवांचा.
आपण पाहू शकतोय की या ठिकाणी मतदार आहेत, ते सांगतायत की वळसे पाटलांनी होय विकास केला आहे. आपण रस्त्याने जाताना या ठिकाणी काही अजूनही महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या परिसरामध्ये नेमका मुळेवाडीमध्ये विकास झाला आहे का? ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी प्रियांका थोरात.
या परिसरामध्ये विकास झालाय का?
हो, तुम्ही जसं पाहाल तर स्ट्रीट लाईट म्हणा किंवा कॉन्क्रीटचे रस्ते म्हणा, तर पहिला हा रस्ता अगदीच डांबरी होता आणि दगडी होता. सो आता कॉन्क्रीटचा रस्ता झालाय आणि स्ट्रीट लाईट्स पण लागल्यात. सो बिबट्यापासून म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींपासून पण आमचं म्हणजे ईश्वरबुवाचं जे मंदिर आहे तिथे आम्हाला आता या वेळेला सुद्धा आम्ही जाताना घाबरत नाही महिला असून.
तुम्ही वॉकिंग ट्रॅकिंग साठी या रस्त्याचा वापर करताय का?
हो हो, अगदीच. आणि इवन आमचं म्हणजे प्रत्येक मुळेवाडी, माळवाडी आणि गावातून देखील या रोडला रहदारी आहे की कॉलेजपर्यंत लोक वॉकिंगला जातात. सो या स्ट्रीट लाईटचा खूपच फायदा झालेला आहे.
या रस्त्यानी प्रवास करताना तुम्हाला काय फिलिंग येते, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सुविधा मिळत आहेत का?
ऍक्च्युली मी मुंबईची आहे, माझं बालपण पूर्ण मुंबईत गेलंय, पण या रस्त्याने जाताना कुठेही मला कधीच वाटत नाही की मी मंचरमध्ये आहे किंवा मंचरमध्ये चाललीये. सो इथून जाताना फिलिंग असं येतं की मी मुंबई पुणे या शहरामध्येच आहे.
म्हणजे मुंबई पुणे शहराचं फिलिंग तुम्हाला मंचरमध्ये जाणवत आहे.
हो, नक्कीच.
बर, या ग्रामपंचायतचं रूपांतर आता नगरपंचायत मध्ये झालेलं आहे, तर नगरपंचायत मध्ये झाल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सुख सुविधा मिळतील का, काय वाटतं?
हो, आम्हाला तर तसा नक्कीच विश्वास वाटतो की नामदार साहेबांमुळे ऑलरेडी आमच्या तालुक्याला बरीचशी सोयी सुविधा निर्माण झाली आहे. म्हणजे मला तर नाही माहिती, बट माझी आई सांगते की पूर्वी पाणी नव्हतं मंचरला, चारण्याचं ग्लास म्हणून म्हणजे पाण्याचा फार प्रचंड तुटवडा होता. पण जसं साहेब निवडून आले आणि साहेबांनी पूर्ण मंचरचा चेहरा मोहरा बदलून टाकला आणि कालवे बंधारे बांधून मंचरकडे चौकडे पाणीच पाणी केले साहेबांनी. त्यानंतर आमच्या रोडला मुख्यत्वे सांगायचं झालं तर कॉलेज आल्यामुळे या आमच्या जमिनींना पण भाव आला. त्याच्यानंतर लहान लहान लघु उद्योग सुरू झाले, स्टेशनरीचे शॉप्स म्हणा किंवा खानावळी म्हणा, असे म्हणजे लोकांना रोजगार पण निर्माण झाला. त्यानंतर आम्ही छोटी मोठी घरं बांधून ती रेंटवर देऊ लागलो. सो हॉस्टेल्स तयार झाले. तर आम्हाला एक काय ते रोजगारचं एक संधी पण उपलब्ध झाली. आमचा खरंच विकास झालाय.
वळसे पाटील म्हणतायत की डिंबे धरणातून पिण्यासाठी पाणी आणणार आहेत, तर त्या पाण्याचा तुम्हाला फायदा होईल का?
नक्कीच फायदा होईल. आतापर्यंत पण फायदा झालाय आणि इथून पुढे पण फायदा होईल.
जो विकास झालाय त्या विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही मतदान करणार की तुम्हाला देण्यात येणाऱ्या आश्वासनांवरती तुम्ही मतदान करणार?
नाही, मतदान हे व्यक्ती सापेक्षच झालं पाहिजे. मी या मताची आहे. एक सुज्ञ नागरिक म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तात्पुरता विचार न करता तर सगळ्यात महत्वाचं पुढच्या 5 वर्षांचा आपल्या भविष्याचा विचार करून सुज्ञ नागरिकाने, सुशिक्षित लोकांनी जो आपलं काम करेल, विकास करेल आपल्या भागाचा किंवा प्रभागाचा, त्यांनाच मत द्या. सो आमच्या प्रभागाचा विकास.
तुमच्या साठी योग्य उमेदवार कोण वाटत आहे तुम्हाला?
नगराध्यक्ष पदासाठी मोनिकाताई सुनील बाणखिले, कारण त्यांचंही सुनील भाऊंचं नाव मी खूप ऐकलंय समाजकारणामध्ये की त्यांनी खूप सामाजिक कार्य केलेली आहेत. आता पर्सनली तर मी त्यांना एवढं ओळखत नाही, परंतु जे आजूबाजूवाले आपले जे चुलते वगैरे असतात, मम्मी पप्पा वगैरे, तर त्यांच्याकडून ऐकलं की सुनील भाऊ सुद्धा, जसं आमचा राहुल दादा आहे तसंच सुनील भाऊ पण समाजकार्यामध्ये नेहमी पुढारलेले आहेत. सो माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मोनिकाताई आणि बेबीताईंना वोट करून घड्याळाला मतदान करून आपल्याला घड्याळच निवडून आणायचंय, एवढं मी सांगते.